तर पे अँड पार्कची जी व्यवस्था आहे ते या तुर्भ्या जनता मार्केटच्या एरियामध्ये नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर कधी तुर्भा मार्केटला जर आला असाल, तुर्भ्याच्या जनता मार्केटला, तर तुम्हाला इथेच रस्त्याच्या बाजूला ओपन पार्किंग करावी लागेल. तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आपण आलो आहोत तुर्भ्याच्या जनता मार्केटमध्ये गणपतीच्या पूजेसाठी लागणारे जे साहित्य आहे तर ते साहित्य घेण्यासाठी. तर इथे तुम्हाला अगदी घरापासून देवघरापर्यंत लागणारे ए टू झेड भांडी आहेत ना, ते तुम्हाला इथे मिळून जातील. त्याचप्रमाणे तुम्हाला हाऊस हाऊसकीपिंग रिलेटेड जसं की डस्टबिन आहेत, त्याच्यानंतर फिनाईल्स आहेत, बाकी कंटेनर आहेत, तर सर्व A to Z plastic plastic material आहे ना, ते सुद्धा तुम्हाला या जनता मार्केटच्या एंट्रन्सवरती तुम्हाला मिळून जातील. तसेच किचनसाठी लागणारे छोट्या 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 ज्या वस्तू आहेत जसं की प्लेट्स आहेत, त्याच्यानंतर कंटेनर्स म्हणजे जे प्लास्टिकचे डबे आहेत तर ते डबेसुद्धा तुम्हाला इथे मिळून जातील. त्याचप्रमाणे हाऊसकीपिंग म्हणजे क्लिनिंगसाठी जे लागणारं साहित्य आहे जसं की मॉप आहे, त्यानंतर झाडू आहे, त्याच्यानंतर क्लिनिंगचं साठी लागणारे जे फिनाईल्स आहेत ते फिनाईल्स वगैरे सुद्धा तुम्हाला इथे मिळून जातील. तर ते जे हाऊसकीपिंगचे मटेरियलचे जे दुकान आहे ते क्रॉस करून पुढे आल्यानंतरच इथे तुम्हाला भांड्यांचे जे दुकान आहे ते तुम्हाला इथे मिळून जातील. तर इथे आम्ही या हॉटेल हब नावाच्या शॉपमध्ये आलो होतो. तर तिथे पूजेचं सामान आम्हाला घ्यायचं होतं, ज्याच्यामध्ये दुपारत आहे, घंटी आहे, दिवा आहे, त्याच्यानंतर मोठे अगदी छोट्या समयीपासून मोठ्या समयीपर्यंत सगळ्या तुम्हाला समई इथे उपलब्ध होऊन जातील. त्याप्रमाणे तांब्याची भांडी आहेत. तसंच इथे तुम्हाला फ्लावर पॉट्स जे मेटलमध्ये जे फ्लावर्स पॉट्स आहेत ते पॉट्ससुद्धा मिळून जातील. तर आम्ही आम्हाला फ्लावर पॉट्स घ्यायचा होता, फ्लावर पॉट्स घेतला आणि त्याच्यानंतर इकडे मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी आलं. तर इकडे तुम्हाला हे जे प्लास्टिकचे ड्रम्स आहेत तर ते ड्रम्ससुद्धा इथे उपलब्ध होऊन जातील. तसेच देवारे जे मंदिर आहेत छोटे लाकडाचे प्लास्टिकचे तर ते सुद्धा इथे मिळून जातील. त्याचप्रमाणे जे पत्र्याचे कपाट्स आहेत ते कपाटसुद्धा तुम्हाला इथे मिळून जातील. तर ही जी गल्ली आहे ना, जिथे जे स्टीलचं मार्केट आहे ना, तर त्याच्याचबरोबर ऑपोजिट ही गल्ली आहे. तर या गल्लीमध्ये तुम्हाला जे ड्रम्स देवारे वगैरे ते मिळून जातील.
बरोबर त्याच गल्लीच्या बाजूला अजून एक मोठी गल्ली आहे, तर तिथे सुद्धा तुम्हाला जे भांडी आहेत घरासाठी किंवा देवघरासाठी लागणारी जी भांडी आहेत तर ती भांडी तुम्हाला इथे उपलब्ध होऊन जातील. त्याचप्रमाणे तुमचं जर हॉटेलचा जर सेटअप टाकायचा असेल तुम्हाला तर त्या सेटअपसाठी लागणारा ए टू झेड सामान इथे मिळून जाईल. जसं की गॅस शेगडी आहे, गॅस शेगडीपासून मोठ्या कुकरपर्यंत, मोठ्या भांड्यांपर्यंत, कढई वगैरे सगळं सगळं जे मटेरियल आहे ते ते सुद्धा तुम्हाला इथे मिळून जातील. तर तुम्हाला सुद्धा अशा वस्तूंची जर गरज असेल तर तुम्ही नक्कीच तुर्भ्याच्या जनता मार्केटला व्हिजिट करा. तर भांडी, हाऊसकीपिंगच्या मटेरियलसोबत इथे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्सचे सुद्धा वस्तू इथे उपलब्ध होऊन जातील. तर छोटे थोडेच दुकान आहेत पण ते मोठे मोठे दुकान आहे, म्हणजे होलसेलच्या टाईपमध्ये इथे दुकान आहेत. संडेला जर तुम्ही इकडे आलात तर संडेला मार्केट जे आहे ते अर्धं क्लोज असतं, त्याच्यामुळे संडे सोडून इतर वाराला आला तर तुम्हाला पूर्ण मार्केट इकडे तुम्हाला ओपन भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.